किती म्हणता आयज इलेवन सेशन डे आणि आयचे डिमांड्स जे आसात ते स्पोर्ट्साचे आणि आर्ट एंड कल्चराचे आसात आणि तुमक खबर आता की खूपशे प्रश्न आसात ते आम्ही विचारपाचे आसात पण मेन मेन हे किती असा की कि लास्टाक आम्ही प्रश्न विचारले जेव्हा आमचे कट मोशन स्मूव केले लास्टा आन्सर आता इतले असेंब्ली सेशन झाले इतले दीस झाले पण तो आन्सर जे सेटिसफेक्टरी आन्सर असा ते अजूनपर्यंत सारखे मेळ ना सो आज परत स्पीकरांना सांगतले मागणी करतले की आन्सर हे दिवसात कारण लास्टाक किती करता काबार काबार म्हणतात आणि सोपयता सो क्रॉस क्वेश्चनिंग करत मात बसून दिसना सो आज डिमांड करतले आणि झिरो सॉरी एलिक्यूज असा सो एक्यूज प्रश्न पळय आज आम्ही झिरो मेन्शनिंग आमचो मूव केल्लो आसा की आमचं कल्चरल फेस्टिवल जाता आता सनबन हो कल्चरल फेस्टिवल न्हू सो हे जाणून घेऊन जाय कल्चरल फेस्टिवल जे असतात त्यांना खरं म्हटलं मान्यत दिवस आज आम्ही माझा झिरो आर मेन्शन असा तिथून आमचो जो फेस्टिवल असा त्या मान्यत दिवस हे असा आणि जे आदल्या सी एम मनोहर पर्रेकरांनी सांगलेले की सेंट एन जे फिस्ट असा तेका मान्यताय दिवची म्हणून स्टेट फेस्टिवल म्हणून ते ना पण आता सनबर्नाक तुम्ही फेस्टिवल जो कल्चरल फेस्टिवल म्हणता इट इज कंप्लिटली रॉंग आणि खंय ना आमची जी कल्चर असा तो डायल्यूट करो प्रकार असा सो हे आनी गोयचे जितले कल्चरल बाकीचे कल्चरल शिगमो असा कार्नवाल असा हे कल्चरल फेस्टिवल हे पयलींच्यान करता आणि आणि असे कितलेशे असा सो तांकां मान्यता मेळोवपाक जाय थँक्यू Gracias.